ऐतिहासिक मोती तलावात उभारण्यात आलेला म्युझिकल फाउंटन संगीत कारंजा लवकरच पर्यटकांसाठी खुला करण्यात येणार आहे. माजी मंत्री आणि आमदार दीपक केसरकर यांनी गुरुवारी या संगीत कारंजाची पाहणी करत त्याच्या मनमोहक दृश्याचा आनंद घेतला. सावंतवाडी शहर येत्या काळात पर्यटन क्षेत्रातील एक प्रमुख आकर्षण ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आमदार केसरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार साडेचार कोटी रुपये खर्चून हा संगीत कारंजा उभारण्यात आला असून सध्या त्याच्या चाचण्या ट्रायल्स सुरू आहेत. या चाचण्या यशस्वी झाल्यानंतर हा कारंजा लवकरच सुरू करण्यात येईल. सावंतवाडीला पर्यटनाचे केंद्र बनवण्याचे उद्दिष्ट असून मोती तलाव हा त्याचा मुख्य आकर्षण बिंदू असेल. या प्रकल्पासोबतच मोती तलावात बोटिंग, तलावकाठी खाऊ गल्ली आणि योगा सेंटरसारखे अन्य प्रकल्पही सुरू होणार आहेत. या व्यतिरिक्त सावंतवाडीत ऐतिहासिक राजवाडा, लाकडी खेळणी, हेल्थ पार्क आणि शिल्पग्राम यांसारखी अनेक पर्यटन स्थळे आधीपासूनच उपलब्ध आहेत. या सर्व घटकांमुळे सावंतवाडी शहर येत्या काळात पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर आकर्षित करेल असा विश्वास श्री केसरकर यांनी व्यक्त केला. यावेळी प्रसाद महाले, प्रतीक बांदेकर, नंदू शिरोडकर, शैलेश मिस्त्री, सचिन मोरजकर आदी उपस्थित होते.
कोटीचा वगैरे काही नाही. याला एकंदर साधारण चार ते साडेचार कोटी रुपये खर्च येणार आहे आणि ह्याच्या ट्रायल्स सुरू आहेत आणि ट्रायल्स यशस्वी झाल्यानंतर त्याचं रीतसर उद्घाटन होईल. सावंतवाडी हे पर्यटकांचं आकर्षण केंद्र ठरलं पाहिजे. त्याच्यामध्ये मोती तलाव हा याचा मुख्य आकर्षण बिंदू आहे आणि त्या दृष्टीने मोती तलावाचं सौंदर्य या कारंजाने निश्चितपणे द्विगुणित होईल याची मला खात्री आहे. त्याच्याचबरोबर बोटिंगसुद्धा सुरू होत आहे. मोती तलावाच्या काठावर फूड कोर्ट चालू होत आहे, म्हणजे याला खाऊ गल्ली म्हणतात असं. तर ही सगळी एकदा एक सुरू झाली सगळे प्रकल्प, योगा सेंटर चालू होत आहे, शिल्पग्राम तर ऑलरेडी चालू आहे, त्याच्यामध्ये अधिक भर पडते आहे, हेल्थ पार्क चालू होत आहे. त्यामुळे एकंदरीत सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटकांचं आकर्षण स्थळ आहे. स्वतः राजवाडा तर आहेच सावंतवाडीमध्ये आणि लाकडाची खेळणी आहे. एकंदरीतच सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्रामधलं एक आकर्षण ठरावं अशी माझी अपेक्षा.